की होगी, उसे अरेस्ट करके।
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. तर दिवाळी सेलिब्रेशन चालू झाल्यासारखंच झालं आहे आता, कारण मुलांना लागल्यात सुट्ट्या आणि मस्त दिवाळी वाईब पण लाईटिंग वगैरे लावून झालेलं आहे, चालूच झालं आहे आता समजा लाईट वगैरे लावलं तर हे असं काहीसं केलेलं आहे. अजून एक लाईट लावायची आहे ह्याच्यामध्ये, सध्या तरी हे असं दिसतंय. एक मिनटं तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. अशा सगळ्या लाईट लावलेल्या आहेत आणि आमच्या गॅलरीमध्ये झाडं येत नाही, कारण तिथं ऊनच कसलंच येत नाही, तर मग सगळे मनी प्लांट्स लावून टाकलेले आहेत. आणि मग असं काहीसं मनी प्लांटमध्ये लाईटच्या माळा वगैरे थोड्याफार लावत असतो, तर लावलेलं आहे ते. आज खूप दिवसानंतर अशी व्हिडिओची सुरुवात करते आहे, कारण ते रांगोळी वगैरे त्याच्यामध्ये खूपच दिवस गेले माझे, असेच व्हिडिओ गेले. तर म्हटलं आज आपण रेसिपी दाखवूया आणि रेसिपी असेल चिवडा बनवायचा आहे, मस्त झणझणीत चणचणीत चिवडा बनवायचा आहे. दिवाळीला सुरुवात खूप लवकर केली बनवायला, कारण आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, म्हणजे अंशुलला लागली आहे, तक्षला पण एक दोन दिवसात लागेल आणि त्याच्या स्कूलमध्ये दिवाळी पार्टी असते सुट्टीच्या आदल्या दिवशी, तर मग टिफिनमध्ये नेण्यासाठी पण त्याला होईल. आणि त्याच्यानंतर सात आठ दिवस जे काय आम्ही आहोत घरी आता पाच सहा दिवस, तर तेवढ्या सुट्टीमध्ये मुलं खातील पण, कारण गावाला जाई जातो आम्ही लक्ष्मीपूजन दिवशी आणि मग तोपर्यंत त्यांचं सगळं दिवाळीचं हे निघून जाणार, सुट्ट्या निघून जाणार. तर मग म्हटलं इथं खाण्यापुरतं थोडंसं बनवूया, म्हणजे मुलं पण खातील आणि त्याला स्कूलमध्ये पण पार्टीसाठी न्यायला होईल. तर त्याच्यामुळे आता एक दोन दिवसात एक दोन आयटम बनवून घेईल मी, दिवाळीचे जे काही खातील मुलं ते पदार्थ बनवते आणि तुमच्याशी पण शेअर करते. तर गावाला तर दिवाळी होणारच आहे, पण ह्या वर्षी नक्की नाही आहे, म्हणजे जातो लक्ष्मीपूजनला पण आत्ता नक्की नाही आहे की कधी जाईल. तर त्याच्यामुळे दिवाळी थोडंसं मी लवकरच बनवायला घेतली आहे. मागच्या वर्षी पण बनवलेली, दिवाळीच्या सात आठ दिवस आधीच बनवते, कारण मग मुलांना सुट्ट्या लागायच्या, त्यांच्या स्कूलमध्ये पार्टी वगैरे असल्यामुळे मग त्यांच्यासाठी मला करायलाच लागतं. तर चला तुमच्याशी पण शेअर करते चिवड्याची रेसिपी. आज चिवड्यासाठी जे काही लागणार ते घेऊन आली आहे, तर ते तुमच्याशी पहिलं ती रेसिपी शेअर करते. उद्या जी बनवायची त्याचा आपण उद्या तयारी करूया. तर बघूया कसं बनवते मी चिवडा. चला.
तर चिवडा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हा वाला भडंग, मुरमुरे जाडवाले जे असतात ना ते, आणि त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ, परत जिरी, चिवडा मसाला, भरपूर असा लसूण, लसूण भरपूर टाकायचा आहे, जिरी भरपूर टाकायची आहे, त्याच्यानंतर भरपूर असा कढीपत्ता फ्रेश पाहिजे, आणि हिरवी मिरची, त्याच्यानंतर खोबरे आणि शेंगदाणे आणि चटणी, लसूणची चटणी घरची, हळद, मीठ. ठीक आहे, एवढं तर लागतंच आहे. त्याच्यानंतर त्यातली शेव बनवण्यासाठी काय काय लागतंय ते पण मी तुम्हाला सांगेल. त्याच्यासाठी एवढं काय लागत नाही, बेसन पीठ, ओवा, मीठ आणि तिखट असलं की झालं. तर ती शेव पण बनवून दाखवते चिवडा बनवून झाल्यावरती. तर पहिले आपण चिवडा बनवायला घेऊया, म्हणजे त्याची तयारी करायला घेऊया, ते कारण त्या तयारीसाठीच खूप वेळ जाणार आहे. आणि आणि मी संध्याकाळी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली किंवा चिवडा बनवायला सुरुवात केली तर ती ह्याच्यासाठी, कारण मुलं झोपले जातात थोडा वेळ आणि तोपर्यंत मी कमीत कमी सा जे काही लागतंय मला ते तरी मी सगळं काढून घेईन निवांत. त्याच्यानंतर तर त्यांची लोटबोट तुम्हाला माहितीच आहे, ती चालूच असते आणि मला इथं वेळी वगैरे वापरायची आहे. त्याच्यानंतर त्या जे मुरमुरे आणलेत, भडंग आणलेत ते चाळून घ्यायचंय. तर ह्या ग म्हणजे ही सगळी गडबड असताना ती त्याच्यात हात घालणार, मुरमुरेमध्येच खायला मागणार, असं सगळा राडा होणार. म्हणून त्यांना झोपे लावून पहिलं मी हे बेसिक तयारी करून घेणार आहे. त्याच्यानंतर ते उठलं तरी काय हरकत नाही, कारण त्याच्यानंतरचं माझं काम किचन ओट्यावरती आहे. तर चला पहिले लसूण सोलून घेते भरपूर आणि त्याच्यानंतर पुढचं आपण बघूया काय करायचं. भरपूर लसूण सोलून घेतलाय. पावशेर लसूणमधले चार लसूण साईडला ठेवलेत, बाकी सगळाच सोललाय. एक किलो भडंग आहे आणि अर्धा खोबरा मी कापून घेणार आहे. खोबरे जास्त आमच्याकडे आवडत नाही, खातच नाही कुणी चिवड्यातले खोबरे, तर मग मी थोडेसेच टाकणार आहे. आणि पहिले तर आता खोबरे कट करून घेते.
तर छान असं चिवड्याचं मी सगळं काढून घेतलेलं आहे, दाखवते.
मम्मी, दादाचं ट्रेन कुठं आहे?
काय बाबू,
दादाचं ट्रेन.
लसूण जिरे निवडून घेतली आहे, खोबरे कड कापून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची. आणि ह्याच्यामध्ये मी काढले शेंगदाणे निवडलेत आणि डाळ निवडून घेतलेली आहे. तर डाळ जास्त घेतली कारण आम्हाला सगळ्यांना चिवड्यामध्ये डाळ खूप आवडते. तर एक किलो चिवडा आहे, त्याला मी अर्धा किलोतली उगाच एवढी एवढी अशी साईडला ठेवली, बाकी सगळीच घेतलेली आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ता मी नंतर धुवून घेईन किचनवरतीच, तर ते मी काढलेलं नाही आता. आता पहिले लसूण आणि जिरी ग्लासमध्येच थोडंसं कुटून घेणार आहे. मला ते पूर्ण बारीक नाही करायचं, त्यामुळे मी ते मिक्सरला करणार नाहीये. काय होतं, लसूण छान असं फ्राय केला ना, तळून घेतला ना, त्याच्यानंतर थोडासा मोठा मोठा छान लागतो चिवड्याच्या लाह्यांसोबत मुरमुऱ्यासोबत त्या खायला. तर त्याच्यामुळे मी त्याला थोडा ग्लासमध्येच ओबडधोबड असा कट करून कुटून घेणार आहे मोठा मोठा. आणि त्याच्यानंतर लाह्या चाळून घेणार आहे, कारण वातावरण खूप थंड झालेलं आहे आणि ते एवढ्या कुरकुरीत आहेत तर ते सादळून बसायला नको, म्हणून पहिले लसूण वगैरे सगळं आता हे करून घेते, कट कुटून घेते आणि त्याच्यानंतर लाह्या निवडून घेते चाळून, आणि मग किचनवरती आपण पुढची प्रोसेस बघूया. छान असं जिरे आणि लसूण कट करून कुटून घेतलेलं आहे. एवढा खमंग वास सुटलाय ना ह्याचा, खूप भारी. आणि पाहू शकता असं मोठा मोठा लसूण ठेवला ना, दिसतोय का? हा, असा मोठा मोठा लसूण ठेवला की हा चिवडा खाताना तोंडात आल्यानंतर तळलेला खूप भारी लागतो आणि मला आवडतो, म्हणून मी असं ठेवलंय त्याला. मिक्सरमध्ये केलं तर ते जरा बारीकच होतं आणि ते एवढं मग हे होत नाही, सगळं चिवड्यात खाली जाऊन बसतं, त्याच्यामुळं थोडं मोठं मोठं ठेवलंय. तर वास तर खूप खमंग सुटली ह्याची. चला आता हे बाकीची सगळी तयारी झालेलीच आहे आपली जवळपास, फक्त आता मुरमुरे आपल्याला छान हे करून घ्यायचे, चाळून निवडून घ्यायचे, थोडीफार त्यात काही घाण असेल तर, आणि जायचंय चिवडा बनवायला किचनमध्ये. तर पहिले मी आता मुरमुरे चाळून घेते आणि त्याच्यानंतर मस्त आहेत, खूप क्रिस्पी आहेत. त्याच्यामुळे आता जसजसे मी चाळणार आहे याला तसं तसं लगेच दुसऱ्या कॅरी बॅगमध्ये वतून ठेवणार आहे, कारण वातावरणामुळे सादळण्याची शक्यता आहे आणि मला ते होऊन द्यायचं नाहीये. <laughs> जेवढा चिवडा कुरकुरीत राहील तेवढीच त्याची चव वाढते. तर शर्ट खाली त्याच्यामुळे चाळून घेतलं की लगेच कॅरी बॅगमध्ये टाकायचे. ह्या चाळणीने चाळून घेणार आहे. मी म्हटलं होतं ना तुम्हाला लगेच लुडबुड चालू होईल. हे बघा लगेच बसलाय मांडी घालून. मला कुठं बसून देती, मी काय करू. आता सगळं झालंय, मीच बसलेल्या जागेवर सगळी तयारी केलेली, मी सगळं सामान एका ठिकाणी घेऊन बसलेली आणि सगळं काढून घेतलंय की परत परत कुटाणा नको आणि खूप राहाडा नको व्हायला.
टेस्टी.
मस्त घरावरून घेतलं आणि एका ठिकाणी सगळा पसारा घेऊन बसले. तर आता पटपट निवडून घेते. हे असंच थोडंफार काहीतरी असतं त्यात छोटं छोटं काळं वगैरे तर ते काढायला लागतंय, त्याच्यामुळे निवडून घ्यायचं.
मम्मी मला एक तर काढलं हे बघ बॅग त्याच्यावरती त्याच्यावरती
चला सगळे मी मुरमुरे चाळून घेते आणि नंतर भेटते. हा ना, ह्यानी उंदीर मामाने कसं खायला सुरुवात केलंय समोर घेऊन.
हम्म.
<laughs> कसं लागतंय? <laughs> कुरकुरीत आहे का? कुरकुरी नाहीये?
आणि मला हे लागते की हे तर डायनासोरचे दात सारखे.
येस. चला भेटूया थोड्या वेळात, पहिले निवडून घेते नंतर भेटू. तर इकडे आता मी किचनमध्ये आलेली आणि चिवड्याच्या लाह्या ज्या मी कॅरीबॅगमध्ये काढल्या होत्या चाळून घेतलेल्या, त्या एक घमेलं आणि परात ह्याच्यामध्ये अशा वेगळ्या वेगळ्या काढून घेतल्या, कारण जेव्हा शेंगदाणे वगैरे तळेल तर ते सगळं मिक्स करायचं होतं त्याच्यामुळं. आणि इकडं छान तेल तापायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत तळायला पहिले तर, आणि मस्त तळून घ्यायचे जोपर्यंत असं सगळे शेंगदाणे थोडे थोडे असे तोंडाला असे फुटत नाही, कारण मग ते छान कडकपणा येतो त्या शेंगदाण्यांना. तर तसेच मी पण आता तळून घेते आणि आपल्याला असं झारायला लागतं ते कडक कडक झालेले शेंगदाणे. तर तळून झाले की मी दोन्ही पण परातीत पण आणि घमेलामध्ये पण अर्धे अर्धे काढून घेतले दोन्ही पण मुरमुऱ्यांवरती. आणि त्याच्यानंतर खोबरे टाकले तळायला. तर खोबरे पण थोडेसे लालसर असे व्हायला लागले की काढून घ्यायचे, कारण त्याची प्रोसेस नंतर पण चालू असते तर ते खूपच लाल होतात, म्हणजे असे काळपट होतात मग असे करपट करपट. तर त्याच्यामुळे खोबरे पण असे पटकन घ्यायचे काढून. आणि ते झाल्यानंतर आता आपण डाळ तळून घेऊया. तर डाळ भरपूरच घेतली आहे. डाळ आणि शेंगदाणे चिवड्यामध्ये खूप आवडतात घरात सगळ्यांना, त्याच्यामुळे त्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे आणि छान पण लागतं ते.
तर डाळ पण छान अशी सगळी मिक्स करत राहायचं आहे, कारण मग ते खाल खूप अशी काळी होऊन जाते खालच्या साईडची डाळ. तर त्याला आता व्यवस्थित असं सतत मिक्स करत राहायचं आहे. आणि छान अशी तळून झाली, कडक कडक वाटली आपल्याला झारायला की मग काढून घ्यायची. तर आता मी पण तेच काढून घेतली डाळ पण दोन्ही दोन्ही पण ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये. आणि ह्याचा अंदाज बघता मला वाटत नाही ह्याच्यामध्ये मिक्स करायला येईल, <laughs> त्याच्यामुळे आता मला दुसरं भांडं पण घ्यायला लागणार आहे काढून, कारण जसं जसं मी त्याच्यात शेंगदाणे, डाळ, खोबरे घालते तसं तसं ते जास्तच होत चाललं आहे सगळं. तर आता डाळ तळून झाल्यानंतर मी मिरची तळून घेते. मिरची पण छान आता मी थोडा म्हणजे गॅस बंदच केलेला आहे, कारण तेल खूप तापलेलं होतं. आणि मिरची पण मस्त अशी कडक तळून तळून घ्यायची आहे. मी तुम्हाला हे सांगते आहे सगळं कडक कडक, कारण तुम्हाला लास्टला रिझल्ट दिसणार आहे. पूर्ण चिवड्याचा असा ना कुरकुरीत असा आवाज येतो आहे पूर्ण चिवड्याचा, तर तसाच चिवडा खायला छान लागतो. आता मी हे मिरची वगैरे काढून घेतल्यानंतर गॅस बंद करून ठेवला आणि जे काढून घेतलं आहे आधी मुरमुऱ्यांवरती ते मिक्स करून घ्यावं म्हटलं, कारण गरम गरम तेल त्याला आलेलं असतं शेंगदाण्याला, खोबऱ्याला वगैरे, तर ते तेल सगळ्या लाह्यांना लागलं की त्याचा कुरकुरीतपणा अजून जास्त वाढतो. त्याच्यामुळं ते पहिलं मिक्स करून घेणार आहे मी. आणि थोडंसं मिक्स करायला जडच जातं आहे, ते दुसरं भांडं काढायला लागणार होतं पातेलं वगैरे, तर वरती होते म्हटलं थोड्यासाठी कशाला तर करूया ह्याच्यात, पण ते व्हायचं नाव नाही घेते. साधं सोपं कुठली गोष्ट होते का, राहाडा होणार म्हणजे होणारच आहे. तेच झालं माझं पण. आणि चला घेऊया पातेलं काढून, पर्याय नाही आहे दुसरा. तर आता पातेल्यामध्ये मी हे सगळं काढून घेतलं, तर मस्त मोठं पातेलं काढल्यामुळं छान बसल्यात लाया. कढीपत्ता भरपूर असा फ्रेश कढीपत्ता धुवून घेतलेला आहे, कोथिंबीर धुवून घेतली आहे आणि कढीपत्ता आता छान फुल गॅसवरती तळायला ठेवलेला आहे. कढीपत्ता पण एकदम कडक होईपर्यंत तळायचा आहे, जोपर्यंत तो घा झाऱ्या जो आपण तळतोय त्या झाऱ्यालाच जोपर्यंत तो खडखडीत वाटत नाही तोपर्यंत, कारण मस्त तो असा चिवड्याचा पण मिक्स करताना चिवड्यामध्ये तो असा चुरला गेला पाहिजे, त्याच्यानंतर त्याची टेस्ट लागते. नाहीतर तुम्ही एवढं तळून टाकणार आणि त्याला परत खायच्या वेळेस काढून टाकणार, मग काही उपयोगाचं नाही आहे ते. त्याच्यामुळे त्याचा मस्त असा चुरा झाला पाहिजे, जो की आता मी करणार आहे, तुम्ही बघा. आणि कढीपत्ता तळून घेतल्यानंतर आता टाकायची कोथिंबीर, लसूण आणि जिरी. तर कोथिंबीर मी ना हातानेच अशी तोडून घेतली मोठी मोठी, कारण ती पण तळल्यानंतर जेव्हा कशी कडक होते ना तेव्हा तिचा पण मस्त चुरा होतो आणि त्याचा भारी फ्लेवर येतो. तर ट्राय करून बघा. आणि पाहू शकताय कढीपत्ता कसा एकदम बारीक बारीक होतोय तो चुरला की. अजून काही काही थोडं त्याला तेल आहे त्याच्यामुळे होत नव्हतं, पण मस्त नंतर थंड झाल्यावर तो चुरला जातो आणि मग चिवडा खाताना मस्त लागतो. तर पूर्ण कढीपत्त्याचा असा भुगा होतोय आणि मला जसा पाहिजे तसा मी तो करून घेतलेला आहे. तर लसूण आणि हे पण मी जरा जास्तच वेळ तळून दिला, कारण लसूण मोठा मोठा ठेवला होता आणि तो सगळा तळून घेणं पण आपल्याला गरजेचं आहे. तर तेच करते आता. आणि हे जेव्हा मी लसूण वगैरे तळायला टाकत होती तेव्हा डाळ मिरची वगैरे तळून झाल्यानंतर मी थोडंसं तेल साईडला काढून ठेवलं आहे, ते मी पुढे दाखवेन तुम्हाला, पण परत विसरून जा विसरून गेले मी तुम्हाला आधी दाखवायला. तर थोडंसं तेल मी साईडला काढून ठेवलं आहे, कारण आपल्याला चिवडा मसाला आणि चटणी त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि आत्ता मी ह्याच्यामध्ये टाकत नाही आहे लगेच, कारण मला अंशुलसाठी चिवडा काढायचा आहे आणि ते आपलं ठरलेलं आहे कुठला पदार्थ बनवायचा म्हटलं तरी वेगळं ते काढणं आहेच, त्याच्यामुळे ह्याच्यात मला चटणी आणि चिवडा मसाला टाकता आला नाही. तर आता मी मस्त लसूण वगैरे सगळा जो तळून घेतला आहे तो काढून घेतला, आता छान तळल्या गेलं आहे तेल, कोथिंबीर वगैरे. तर पहिले तर हे मिक्स करून घेते आता, कारण अंशुलसाठीचा चिवडा रेडी झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी मीठ पण टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं मस्त आता मिक्स करून घेते. आणि त्याला चिवडा काढून ठेवल्यानंतर थोडीशी चटणी आणि चिवडा मसाला टाकणार आहे, कारण दुसरं पण एक बाळ आहे खायला चिवडा, आणि हे तीन तीन टप्प्यात करणं म्हणजे <laughs> खूप मुश्किल आहे. त्याच्यामुळं करतानाच मी थोडासा कमी तिखटच केलेला, तर थोडासा कलर हे होईल, दिसेल तुम्हाला. आणि मस्त हे मिक्स करून घेतल्यानंतर आता अंशुलला काढून घ्यायचा आहे चिवडा. तर छान असं अंशुलला चिवडा काढून ठेवला आहे. आणि त्याच्यानंतर आता मी जे तेल ठेवलं होतं वाटीमध्ये, परत थोडंसं किटलीमधलं तेल टाकलं आहे, जे मला मसाले आता मी परतून टाकायचे त्याच्यामध्ये. तर तेल गरम झालं आहे आणि आता चटणी टाकली आहे घरची थोडी आणि चिवडा मसाला टाकलेला आहे एक पॅकेट. एक किलो चिवडा आहे तर मग एक पॅकेट टाकून दिलं त्याला, छोटंवालं होतं तेच. आणि मस्त प्रमाणात झालं आहे ते. तर चटणी मला अजून पाहिजे, कारण मला चणचणीत आवडतो चिवडा, पण आता मी तक्षसाठी थोडंसं हे करते आहे कमी तिखट, कारण आता मी मम्मीकडून येईल तेव्हा मी तिच्याकडून भरपूर झणझणीत चिवडा घेऊन येईल आणि हा तक्ष खाईल, म्हणजे त्याला काही मग वेगळं ठेवायची गरज नाही, नाहीतर तिकडं मम्मी पण थोडं वेगळंच ठेवती काढून पोरांना. तर तक्ष तक्षसाठीचा तर हा म्हणजे झालेलाच आहे व्यवस्थित, त्याच्या हिशोबाने मी टाकलेलं आहे सगळं. आणि त्याच्या बाबांना पण तिखट जास्त जमत नाही, त्यामुळे मला तिखट टाकताना थोडा हात आकडायला लागला इकडे. तर छान झाली पण टेस्ट भारी झालेली आहे. आणि नंतर आता पुढे ना तुम्ही चिवड्याचा आवाज ऐका फक्त.
तर असं होतं माझ्या चिवड्याचा खडखडीत कुरकुरीत आवाज. आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगत होते की रेसिपी जेव्हा मी तळून घेत होते सगळ्या वस्तू त्या खूप छान खडखडीत अशा तळून घ्यायच्यात, जेणेकरून त्याच्या हाताला पण अशा कुरकुरीत लागणार आणि खाताना तर लागल्याच पाहिजे. तर कढीपत्तासुद्धा किती मोठा मोठा होता, त्याचा पण किती छान चुरा झालेला आहे. आणि हेच असंच खायला सगळं सोबत छान लागतं. निवडून टाकलं तर मग टाक त्या चिवड्यामध्ये त्या वस्तू घालण्यातच काय अर्थ आहे ना. त्याच्यामुळे तळून घेताना मस्त तळून घेतल्या कुरकुरीत की त्या अशा त्याच्यासोबत चुरा होऊन जातो आणि टेस्टी लागतात. तर कशी वाटली माझी चिवड्याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.